महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. अंधश्रद्धा निर्मूलनाचा वसा घेऊन चळवळ उभी केली आणि विचाराचा सामना विचाराने करा सांगत वैज्ञानिक जाणीव निर्माण करत समाज जागृती केली. म्हणून त्यांची पुणे या ठिकाणी सकाळच्या प्रहरी प्रतिगामी विचाराच्या शक्तींनी 20 ऑगस्ट 2013 रोजी निर्घृण हत्या केली आणि आजही हत्येचे सूत्रधार मोकाट आहेत. हत्या झाली म्हणून अंधश्रद्धा निर्मूलनाचं काम संपलेलं नाही, चळवळ संपलेली नाही, चळवळ वाढत चालली आहे. आपल्याच नाही तर अनेक देशात तिची दखल घेण्यात आली आहे. सरकार दरबारात जादूटोणा विरोधी कायदा, वाळीत प्रतिबंध कायदा यासारखे कायदे आहेत. सनातनी मानसिक वैफल्यग्रस्त विकृतांना न घाबरता चळवळीत अनेक पुरोगामी विचारांची माणसं आजही सामील होत आहे आणि चळवळ वेगानं वाढतीये याची प्रचिती वारंवार येते. आज डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्या 11व्या स्मृतिदिनी अलिबाग या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांना आदरांजली अर्पण केली आणि अभिवादन केलं. या प्रसंगी संघटनेचे राज्य पदाधिकारी नितीन राऊत आणि सुभाष पानसरकर यांनी समयोचित विचार मांडले. माणुसकी प्रतिष्ठान अध्यक्ष डॉक्टर राजाराम हुलवान याशिवाय अन्निस्ते, धरमदास डवले, शांताराम राऊत, सचिन बारवेकर आणि इतर कार्यकर्तेही उपस्थित होते. चळवळीचे गीत गाऊन आणि घोषणा देऊन पुढे चळवळ जोमाने चालवण्याचा संकल्प करून आदरांजली कार्यक्रमाचा समारोपही करण्यात आला.
डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांनी अख्खं आयुष्य अंधश्रद्धा निर्मूलन आणि सामाजिक सुधारणांसाठी स्वतःचा खर्च केलं आणि ते करता करता नराधमांनी त्यांच्यावर प्राणघातक हल्ला करून त्यांना पुणे येथे 20 ऑगस्ट 2013 रोजी त्यांचा निर्घृण खून केला. विचार माणूस मेल्यानंतर विचार मरतील असा समज होता, परंतु हा समज पूर्ण खोटा झाला, कारण डॉक्टर दाभोलकर यांच्या मृत्यूनंतर महाराष्ट्रभर महाराष्ट्र अनिसाच्या अनेक शाखा वाढल्या. त्याचप्रमाणे गुजरात, गोवा, कर्नाटक, मध्य प्रदेश, अगदी कलकत्ता आणि दिल्लीपर्यंत सुद्धा अंधश्रद्धा निर्मूलन समितीने झेप घेतली आणि परदेशी देखील युगांडासारख्या देशात तेथील जादूटोणा नरबळी कायद्यासाठी जो कायदा तयार झाला, त्यासाठी महाराष्ट्र अनिसाचा त्यांना मदत घ्यावी लागली. तर अशा तऱ्हेने डॉक्टर दाभोलकरांची आज स्मृती आपण जागृत करतोय. खूप वेदनादायी हा दिवस असला तरी आपण तो उत्साहाने आणि आपण जोमाने साजरा करतो, कारण हा सायंटिफिक टेम्परामेंट दिन म्हणजे वैज्ञानिक दृष्टिकोन दिवस म्हणून केंद्र शासनाने हा जाहीर केलेला आहे आणि त्या दिवसाचं महत्त्व आपण लोकांना सतत पटवत राहिलं पाहिजे. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.